बघू शकता ही वंदे भारत आलेली आहे. 4चा टाइम आहे, 3:45ला आले आहे का. तर मंडळी घुसलेला ट्रेनमध्ये. तर मंडळी ही बॉटल दिली आहे, पाणी बॉटल सगळ्यांना सर्व व्हायला. कसं काय छोटी दिली आहे काय माहिती.
आम्हाला इंग्लिश पेपर वाचायचे का बी समजलं तीच आमची मोठी.
<laughs> नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो स्टेशनला. वंदे भारतची वेटिंग जरा आहे, आली नाही, म्हणजे 4 वाजता येईल. तर बघू शकता अशा पद्धतीनं आलं नाही. आल्यावर बघूया, रिव्ह्यू करूया, खायचं प्यायचं सगळं बघू शकता. हे स्टाफ वगैरे वंदे भारतचा आल्यावर बघू, चला मग. तर मंडळी बघू शकता वंदे भारत आलेले आहे. 4चा टाइम, 3:45ला आले आहे का. तर मंडळी घुसलेला ट्रेनमध्ये. तर अशा पद्धतीनं बघू शकता. 1 2 3 आहे ना? हा चल ना मग.
इकडे महागायचं चल.
हे दुसरे
आणि वेगळा आलाय.
हे का
1 2 नाही 1 2 3.
मी इकडं का?
काय गरज आहे बस की बाबा. बस.
तर मंडळी बघू शकता बसलेला ही लेग पीस. अजित प्लग सापडला का अजित? हा सापडला का? हो काय आहे प्लग चार्जिंग लावाय. कुठं आहे? अलीकडे आहे का? ओके लावलेला आहे. ते हे हा कसं होतं का? या बटनानं असं पुढे येते.
तर मंडळी न्यूजपेपर दिलेला आहे इंग्लिश. अजित, न्यूजपेपर वाचायचे का मग?
त्यांनी आम्हाला इंग्लिश पेपर वाचायचे का बी समजलं तीच आमची मोठी.
इंग्लिश येत नाही का अजित विशाल?
नाही बाबा, येत नाही.
हा, वाचायला येत असेल ना?
नाही वाचायला पण येत.
वाचायला शिक मग.
12वी फेल मारून.
भाऊ, IPSच्या ह्याचा लेवलचा आहेस मग तू.
12वी फेल होऊन IPS Paper English.
हां. हा, हो का? Hindustan time.
HNDUSTAN Bharat.
तर मंडळी, इथे काय तर स्क्रीनवर इन्फॉर्मेशन देतात सगळे, इथं स्टेशन कोणतं येणार आहे सगळी इन्फॉर्मेशन असते. त्यानंतर मंडळी मी बसलो न्यूजपेपर वाचण्यासाठी, बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यासाठी मजा घ्यायला तो का? काय काय?
मग माणूस करतो नाही का?
हां.
मागे ते गिऱ्हाईक त्याला द्या, फक्त पैसे जास्त घेऊ नका.
हां.
मागवायची सिस्टीम आहे.
मागवायची आहे पण स्वस्त पडते असं.
काय असं?
हां. नाही sir, Trekkers died, trekkers died while performing stunt for reel. पुन्हा हसाराव का?
बड़ा हरामी हो बेटा.
पण मी ट्रेकर नाही की अजित, पण मी ट्रेकर नाही की रे. तर मंडळी बघू शकता, इथे दोघं जण मित्र मिळून माझी मजा घेऊ लागले. एक न्यूज होती त्या माझ्या रिलेटेड म्हणून. तर मंडळी ही बॉटल दिली आहे, पाणी बॉटल सगळ्यांना सर्वायला. कसं काय छोटी दिली आहे काय माहिती, बघू. <laughs> मोठी तर काय दिलं नाही, डबल देणार आहेत काय काय माहिती, डबल देते. बॉटली टाकून देऊ इथं या ह्याच्यामध्ये, अशी बसली आहे. हो का, इकडे खालून टाकून द्या बॉटली इथं.
मंडळी थोड्याच वेळात आमचा नाश्ता पण आलेला आहे. इथं बघू शकता नमकीन, एक मँगो शेक म्हणजेच ज्यूस होता, एक चॉकलेट केक, एक कचोरी आणि चाय प्रीमिक्स आलेला बघू शकता अशा पद्धतीनं. त्यानंतर मी येथे मँगो ज्यूस प्यायला लागलो. बघू शकता ज्यूस पित असताना हे काका काय बघत होते की माझ्याकडे काय माहिती, या कॅमेऱ्यामध्ये सारखं सारखं बघत होते. पण तसं काय विषय नाही, ते चांगले काका होते, चांगलं बोलले, एक्सपिरियन्स सांगितला त्यांनी वंदे भारत ट्रेनचा आणि थोडं काही गप्पा गोष्टी केल्या त्यांच्यासोबत.
ते चिवडा मस्त आहे काय?
त्यानंतर थोड्याच वेळात तिथे गरम पाणी दिलं, म्हणजेच चहा प्रीमिक्ससाठी चहा बनवण्यासाठी इथे बघू शकता. त्या चहा बनवलेला मी पित नाही म्हणून मी मित्राला दिला आणि हे सीन्सचे व्ह्यू एन्जॉय करा. तर चला मंडळी. त्यानंतर मंडळी बघू शकता आम्ही थोडे ट्रेन फिरण्यासाठी निघालो बाहेर.
सर बरं जा.
तर मंडळी बघू शकता हे कशा पद्धतीने व्ह्यूज आहेत. इथं फ्रीजर. तर मंडळी आपण आज वंदे भारतचे टॉयलेट आणि वॉशरूम बघू. तर चला, तर आलेलो आहे मी, एंटर केलं वॉशरूममध्ये, बघू शकता अशा पद्धतीने. तर मंडळी बघू शकता इथे टॉयलेटमध्ये आलेलो आहे, बाथरूम इथं बघू शकता, इंडियन टॉयलेट आहे.
हँड ड्रायर आहे बघू शकता इथे. ते सोप डिस्पेन्सरचं काय झालं की काय नाही आहे, सोप डिस्पेन्सर बघू शकता. हँड ड्रायर पण आहे.
तर मंडळी, वंदे भारतचे वॉशरूम आणि टॉयलेट खूपच क्लीन आणि नीट असतात, बघू शकता अशा पद्धतीनं. तर एक्सपिरियन्स गुड होता. त्यानंतर असे प्रत्येक कोचला ऑटोमॅटिक डोर्स आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. म्हणजेच बटन दाबलं की ऑटोमॅटिक डोर्स ओपन होतात. ही इकॉनॉमिक क्लास आहे, म्हणजेच आम्ही जे घेतलं होतं ते चेअर AC class होतं, हे इकॉनॉमिक क्लास होतं. म्हणजे इकॉनॉमिक क्लासमध्ये जे सीट असते ती 80 डिग्रीमध्ये 180 डिग्रीमध्ये मूव्ह होते, त्यामुळे इकॉनॉमिक क्लास आहे आणि बरेच फॅसिलिटी थोड्या वेगळ्या आहेत.
आम्हाला रात्रचं जेवण द्यायले बघू शकता अशा पद्धतीने. तिकडे जाऊ अजित कडती. काय काय आहे अजित?
हो. राईस राईस आहे, ही बटाट्याची भाजी आहे, ही पनीर आहे, ही डाळ आहे, ही चपाती.
हा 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 दाखव चपाती काढून. थांब का फोडालाच का फोडा मग निवांत काय. विशाल तुला जेवायचं नाही का?
जेवायचंय.
कधी मग?
आणि चपाती काढतो म्हणजे
म्हणजे अजितला निघत नाही का?
हा,
आज निघल काय चपाती?
तुला काय
अजित चपाती दाखव मग. हो का, मस्त चपाती गरम गरम आहे का? गरम आहे का?
गरम गरम आहे हो.
सगळं गरम आहे का? ओके ओके ओकेच काम आहे. आपली ह्यांची व्हेजची आहे, आपली नॉन व्हेजची येणार आहे. चला आपल्या जागेवर जाऊन बसा. येईल आता अजित, एक्सपिरियन्स सांग पुन्हा.
ते आपलं नॉनव्हेजचं डिश आलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने.
विशाल खालास का नाही? नाही.
आपण काय काय बघू मग त्याच्यात काय विषय आहे. याच्यात काय आलू फ्राय दिसाले हो का त्यांच्यावरच आलू फ्राय. त्याच्यात काय आहे? त्याच्यात बहुतेक चिकन करी आहे काय.
विशेष खलास हवा चिकन करीचा. हो इकडं डाळ आहे हो का, थोडा वेळ रिव्ह्यू करू चला. तर मंडळी बघू शकता इथे आहे चिकन करी हो का, चिकन 2 पीस. इथे आहे आलू फ्राय, इथे पुलाव आणि इथे डाळ आहे आणि इथे चपाती आहे. 2 चपात्या दिल्यात, बहुता रिव्ह्यू करता. आणि इथे दही, इथे टिश्यू आणि इकडं ब्लॅक पेपर आणि एक सॅनिटायझरचं हे दिसतं पेपर. तर चला करूया रिव्ह्यू. डाळ ट्राय करा डाळ.
तर मंडळी ओव्हरऑल जेवणाचा एक्सपिरियन्स चांगला होता, म्हणजेच चांगलं जेवण होतं, इन्क्लुडिंग आमच्या तिकिटामध्ये होतं. तर मंडळी वंदे भारत ही सर्वात इंडियामध्ये फास्ट धावणारी ट्रेन आहे आणि ही आम्हाला मुंबई ते कुर्डवाडीपर्यंत 1100 तिकीट पडलं. हे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता, म्हणजे ज्येष्ठच्या रूटनुसार आणि कुठून कुठपर्यंत जायचे त्यानुसार इथे तिकीटची प्राईस ठरते. आणि जेवण इन्क्लूड करायचे का ते बी ऑप्शन येतं, इन्क्लूड करायचं असलं ते पण करू शकता.
तर मंडळी सर नाही जेवण आपल्याला बघू शकता अशा पद्धतीने. झालं का विषय जेवण? अजित जेवण झालं का?
मस्त आहे जेवण.
जेवण झालं? कसं आहे? मस्त आहे. बर हो का, संपविले मीच संपवाय नाही, फक्त मला भूक नव्हती. आणि इथं जेवण झालं, आईस्क्रीम पण दिले त्यांना, दिलं नाही, त्यांचं राहिले थोडं. तर आईस्क्रीम खाऊ आणि याचाही एक्सपिरियन्स सांगू. चला.
<laughs> व्हिडिओ.
तर मंडळी ह्या स्क्रीनवर कोणतं नेक्स्ट स्टेशन येणार आहे, किती स्पीड आहे आणि कोणती डेट आणि टाईम किती झाला आहे हे दाखवतं. आणि पुढचं आणि पाठीमागलं स्टेशन कोणतं आहे ते पण या स्क्रीनवर ऑल इन्फॉर्मेशन दिली जाते, बघू शकता.
तर मंडळी फायनली पोहोचला आम्ही इथं, बघू शकता कुर्डवाडी जंक्शनला आमचं डेस्टिनेशन.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.